श्रावण महिन्यात अनेक सण येतात. त्यातला महत्त्वाचा सण म्हणजे नारळी पौर्णिमा. या दिवशी आपण शहरातील लोक रक्षाबंधनाचा दिवस खूप उत्साहात साजरा करतो.
And Narali Purnima means on this day, fishermen offer coconut to sea and start fishing, so we call it as Narali Purnima.
Mugdha, मला तर त्या उसळणाऱ्या समुद्राकडे पाहून भीतीच वाटते आणि हे कोळी लोक त्या उसळणाऱ्या समुद्रात दिवसभर आपली नाव घालून मासेमारी करतात. हे आपल्या दृष्टीने फारच रिस्की आहे ना?
Shlok, for the fishermen, sea is their friend as well as source of income. From their childhood, they grow up playing with the sea.
तर रसिका हो, असेच एक कोळीगीत आता आपल्यासमोर सादर होणार आहे आणि सादर करत आहेत इयत्ता दुसरीची ही मुले.
So ladies and gentlemen, please welcome them with a big hand.
ए मी हाय कोली सोरील्या डोली र मुंबईच्या किनारी. अग मारतीन कोली हानल्यान गोली ग चल जाऊ बाजारी. ए मी हाय कोली सोरील्या डोली र मुंबईच्या किनारी. अग मारतीन कोली हानल्यान गोली ग चल जाऊ बाजारी.
एकविरा तू डोंगरावरी, नजर हाय तुझी कोल्यावरी. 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 एकविरा तू डोंगरावरी, नजर हाय तुझी कोल्यावरी.
डोल डोलतय वाऱ्यावर बाय माझी, डोल डोलतय वाऱ्यावर. डोल डोलतय वाऱ्यावर बाय माझी, डोल डोलतय वाऱ्यावर. ओ खंडोबाराया, पडतय मी पाया, तुझे भेटीला आनंद केला. ओ खंडोबाराया, पडतय मी पाया, तुझे भेटीला आनंद केला. डोल डोलतय वाऱ्यावर बाय माझी, डोल डोलतय वाऱ्यावर. आम्ही कोळी दर्याचे राजे हाव, आम्ही कोळी दर्याचे राजे हाव. बारा जाऊन होल भरून मासे हाणताव. आम्ही कोळी दर्याचे राजे हाव, आम्ही कोळी दर्याचे. भैया हो, भैया हो, भैया हो.
हे गळ्यान साखळी सोन्याची, ही पोरी कोणाची? गळ्यान साखळी सोन्याची, ही पोरी कोणाची? हे गळ्यान साखळी सोन्याची, ही पोरी कोणाची? गळ्यान साखळी सोन्याची, ही पोरी कोणाची?
गळ्यात साखळी सोन्याची, ही पोरी कोणाची? गळ्यात साखळी सोन्याची, ही पोरी कोणाची?